सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण ज्या विषयावर चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे संगत. खरं तर हा विषय अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. शालेय शिक्षणापासून ते प्रौढ अवस्थेपर्यंत या विषयाचा म्हणजे संगतीचा प्रभाव हा अधिक प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो, आढळून येतो. बरं, याचे जे परिणाम आहेत म्हणजे संगतीचे जे परिणाम आहेत ते चांगले पण असतात आणि वाईटही असू शकतात. त्याचं कारण की आपण कोणाची संगत करतो, कोण्या विचाराच्या माणसाची संगत करतो यावर बऱ्याच अंशी ते अवलंबून असतं. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी जे ब्रह्मविद्या तत्वज्ञान निरूपण केले आहे त्या ब्रह्मविद्यामध्ये सर्वज्ञांनी सुद्धा संगत या विषयाची दखल घेतलेली आम्हाला ब्रह्मविद्यामध्ये आढळून येते. किंबहुना याही पुढे जाऊन सर्वज्ञांनी संगत कोणाची करावी व पुढीलाची संगत करत असताना त्या व्यक्तीकडे कोणते गुण असावे हे सुद्धा अतिशय स्पष्टपणे ब्रह्मविद्या तत्वज्ञानामध्ये सांगितलेलं आहे. आपण जर पाहिलं तर पुराणामध्ये, इतिहासामध्ये अनेक बुद्धिजीवी लोकांनी किंवा विभिन्न धर्मसंप्रदायाच्या संत महंतांनी या विषयाची आपापल्या साहित्यामध्ये, आपापल्या तत्वज्ञानामध्ये या विषयाची गंभीरपणे दखल घेतलेली आपल्याला आढळून येते. एक सुप्रसिद्ध कवी रामगणेश गडकरी एका ठिकाणी संगत या विषयावर आपलं मनोगत मांडत असताना एका काव्याच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं ते मत मांडतात. ते उदाहरण म्हणून एक फूल घेत असतात किंवा एक गुलाबाचं फूल आहे आणि त्या गुलाबाची फुलाच्या जी किंमत आहे, त्याचं जे महत्त्व आहे, त्याच्या संगतीनुसार त्या फुलाचं महत्त्व आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये दिसून येतं. फूल एकच आहे पण संगतीमुळं त्याचे महत्त्व प्रत्येक ठिकाणी वेगळ्यापणाने अधोरेखित होतं, हे त्या या काव्यातून सांगायचा प्रयत्न करतात.
छोटंसं काव्य त्यांचं, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की काही गोड फुले सदा विहरती स्वर्गांगणाच्या श्री, काही ठेव तसे कुणी रसिकही स्वच्छंद हृदय मंदिरी, काही जाऊन बसती प्रभुपदी पापापदी वारिती, एखादे फुटके नशीब म्हणून प्रेतास शृंगारिती. कविकर्त्यांनी फुल हे चार ठिकाणी गेल्यानंतर त्याचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. एकच फुल त्या प्रभूंच्या श्रीमूर्तीवर समर्पित केल्या जाऊ शकतं. तेच फूल कोणी जे रसिक आहेत ते त्या फुलाचा आपल्या हृदय मंदिरी त्या फुल ठेवल्या जाते आणि एखादं फूल जे आहे त्याचं नशीब फुटकं असं कवी करते सांगतात आणि ते एखादं फूल त्या प्रेताला शृंगारण्यासाठी किंवा प्रेताला समर्पित करण्यासाठी सुद्धा ते फूल वापरल्या जातं. अशा प्रकारे संगतीचं महत्त्व अनेक लोकांनी, अनेक साहित्यिकांनी, अनेक कवींनी आपापल्या पद्धतीनं मांडलेलं आहे. संगतीचे परिणाम सांगत असताना त्याच्या दोन्ही बाजू मांडत त्याचे फायदे आणि तोटे असे अनेक उदाहरणं आम्हाला अनेक ठिकाणी आढळून येत असतात. आमच्या मानव साहित्यामध्ये असाच एक सुंदरसा एक असा श्लोक आलेला आहे आणि त्या श्लोकामधून संगत कोणाची करावी व कोणाची करू नये याचा दाखला आमचे पूर्वज देत असतात. आणि याच श्लोकामध्ये एक छोटीशी कथाही याच्यामध्ये आलेली आहे. हा श्लोक असा आहे की पहिले ते सांगतात की संगत कोणाची करावं पहिल्या चरणात, आणि नंतर ते सांगतात की वाईट दुसरे म्हणजे वाईटाची संगत करू नये किंवा केल्यानं काय होते. तर तो आपण ते श्लोक पाहू. ते म्हणतात की संगतो करावा चहू साधनाचा ज्ञाता विरक्ताचा विशेषत्वे. आणि पुढच्या चरणात म्हणतात की ओढाळाच्या संगे होय शिक्षापन विटंबना जाण काष्ट घंटा. यातील जी पहिली ओळ आहे की संगतो करावा चहू साधनाचा ज्ञाता विरक्ताचा विशेषत्वे, हे जे चार साधनं सांगितलेले आहेत, स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक, या साधनाचा संग करावा, तेणे करून म्हणजे या साधनाद्वारे आपल्याला या साधनाचा संग करून या साधनाद्वारे साध्यापर्यंत जाता येईल.
आणि पुढे ते म्हणतात की ज्ञाता विरक्ताचा विशेषत्वे, आणि हा अतिशय महत्त्वपूर्ण सिद्धांत आहे की प्रत्येक मनुष्याने या तत्वाचे, या नियमाचे पालन करणे गरजेचे आहे. तुम्ही कोण्याही क्षेत्रामध्ये असा, सामाजिक असा, व्यावसायिक असा, शैक्षणिक असा, आध्यात्मिक असा वगैरे वगैरे, कुठेही असा, आपली जी संगत आहे ती आपल्यापेक्षा गुणवान, बुद्धिवान, हुशार, संस्कार संपन्न, चारित्र्य संपन्न, निर्व्यसनी असलेल्या लोकांसोबतच असायला हवे, जेणेकरून आपले विचार, आपला आचार हा सन्मार्गाच्या दिशेनेच वाढत गेला पाहिजे. आणि पुढच्या ओळीमध्ये ते सांगतात की ओढाळाच्या संगे होय शिक्षापण, विटंबना जाण काष्टघंटा. म्हणजे मागच्या ओळीमध्ये चांगल्या संगतीबद्दल सांगितले आणि आता वाईट संगतीबद्दल सांगतात. ओढाळ या शब्दाचा अर्थ होतो मोकाट, बंधन नसलेला किंवा स्वैरवर्तन करणारा ओढाळ. आता ओढाळ असं म्हणतात. आता इथे असं आलेले आहे की ओढाळाच्या संगे होय शिक्षापण. आता या ओळीमध्ये एक छोटीशी कथा आलेली आणि त्या कथेच्या माध्यमातून ते वाईट संगतीचे दुष्परिणाम सांगायचा प्रयत्न करतात. ओढाळाच्या संगे या कथेत दोन गायी आहेत, त्यातील एक गाय ती ओढाळ गाय आहे, म्हणजे ती स्वैरवर्तन करणारी ती गाय आहे, तिला मालक नाही आहे. आपल्याला माहित आहे की देवतेलाही असे काही बैल गायी सोडल्या जातात, त्यांना कोणी मालक नसतो. त्यांना जिथे पाणी दिसेल तिथे पाणी पितात, जिथे चारा दिसेल तिथे चारा खातात. नाहीतर ते म्हणजे उभ्या पिकामध्ये सुद्धा घुसून ते पीक खातात वगैरे वगैरे. अशा प्रकारे त्या दोन गायीपैकी एक गाय ही ओढाळ गाय असते आणि दुसरी जी गाय ती एक गरीब सद्गृहस्थांनी सांभाळलेली गाय असते. आता सांभाळलेली जी गाय असते तिची व्यवस्था तिचा मालक करत असतो. तिच्यासाठी एक गोठा केलेला असतो, त्या गोठ्यामध्ये तिला तो मालक ठेवत असतो. तिला ऊन वारा पावसापासून तिचं संरक्षण त्या गोठ्यात होत असतं आणि वेळेनुसार तिला तो मालक पाणी चारा टाकत असत. आता दुसरी जी ओढाळ गाय होती ती दिवसभर इकडे तिकडे खात असत, फिरत असत. आता तिला कोणी मालक नसल्यामुळे ती स्वतःच्या मनाची मालक होती आणि याचा तिला आनंद वाटत होता की आपल्याला कोणी बांधून ठेवत नाही, आपण बंधमुक्त आहोत. बांधून ठेवले असते तर त्या मालकाने पाणी ठेवले तेव्हाच पाणी प्यायचं भेटले असते, चारा टाकल्यावरच खायला भेटला असता. कधी कधी वेळेवर पाणी चारा सुद्धा टाकत नाहीत, आपलं बरं आहे. आणि अशा पद्धतीने त्या दोन गायीचा जीवन प्रवास चालू आहे. एके दिवशी ती ओढाळ गाय चरत चरत फिरत फिरत त्या दुसऱ्या गाईच्या गोठ्यात येऊन बसती आणि तिला म्हणती, हे असं काय जीवन असतं का, सदैव बंधनात राहून जगायचं, मालक देईल त्याच वेळेस पाणी, त्याच वेळेस चारा, असं कुठं असतं का? मी पहा बरं, मला कसलेही बंधन नाही, मी मुक्त आहे. मला भूक लागली की मी जिथे चारा दिसेल तिथे खाती, पाणी दिसेल तिथं पाणी पिती. अशा पद्धतीनं ती ओढाळ गाय त्या गायीला बंधमुक्त राहण्याचे फायदे सांगून तिला म्हणत होती की तू पण माझ्यासोबत चल, तुला सुद्धा छानपैकी म्हणजे हिरवगवत चारा भेटेल, मनसोक्त खाता येईल. पण ती यावरती गोट्यातील जी गाय आहे ती ओढाळ गाईला प्रथमपणे नकार देती, नको म्हणती आणि म्हणते की बा माझा मालक चांगला आहे, माझी काळजी करतो, मायेने हात फिरवतो, माझ्यावर त्याचा विश्वास आहे आणि मी जर असं वागले तर तो माझ्यावर नाराज होईल. आणि यावर ती ओढाळ गाय परत तिला प्रवृत्त करायचा प्रयत्न करत असती आणि असं म्हणते की तुझे मालक एकदा 5-6 वाजता घरी गेले की सकाळी 8 वाजेपर्यंत गोठ्याकडे येत नाही, तर आपण संध्याकाळी बाहेर जाऊ, मनसोक्त चारा खाऊ आणि लगेच तू वापस ये, तुझ्या मालकाला पण लक्षात पण येणार नाही आणि तुलाही मनसोक्त चारा खाता येईल. बरं तू फक्त एकच दिवस सोबत चल आणि मग पुढचं पुढे ठरवू. आता म्हणजे एवढा आग्रह केला आणि एकच दिवसाचा प्रश्न आहे आणि मग ती जी गाय आहे गोठ्यातली ती होकार देते. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी या दोन गायी बाहेर निघतात. ती ओढाळ गाय या गाईला घेऊन शेतकऱ्याच्या उभ्या पिकामध्ये घुसती आणि त्या उभ्या पिकामध्ये ह्या दोन्ही गायी चरायला सुरू करतात. मनसोक्त त्या तिथं ते पिकाचा स्वाद घेतात, तो चारा खातात आणि मग ती गोठ्यातील गाय तिला म्हणती पुरे झाली, मी आता जाते, आणि त्या दोन्ही गायी तिथून निघून जातात. ही आपली गोठ्यात येऊन बसती, दिवस उजळतो, मालक येतो, त्या गोठ्यातलं शेण पाणी चारा वगैरे जे काय आहे तो रोजच्यासारखं तो करतो, निघून जातो. गायलाही आनंद वाटतो की मालकाच्या लक्षात नाही आले. परत ती ओढा गाय संध्याकाळी येते आणि म्हणते चल परत आज आपण जाऊ. ती म्हणते एकच दिवस ठरलं होतं ना आपलं. ती म्हणते बरोबर आहे, पण मला एकटीला चारा खाताना तुझी आठवण झाली आणि आपली सोबती आपली सांगाती तिला सोडून कसं काय, म्हणून मी तुला घेण्यासाठी परत आले. तिलाही वाटलं की माझ्यासाठी आली आणि मस्त हिरवा चाराही आहे, आणि मग ती परत निघाली. परत त्या पिकामध्ये जातात, खातात आणि वापस येतात. आणि अशा पद्धतीने त्यांचा हा क्रम एक 4-5 दिवस सुरू होता. आणि आता ह्या शेतात ज्या जात होत्या दोघी जणी, त्या शेताचा मालक बाहेरगावी गेला होता, तो परत येतो आणि आल्यावर चला शेतात जाऊन पीक पाणी कसं आहे ते पाहू म्हणून चक्कर मारतो, शेतात येतो. शेतात येतो तर पाहतो पिकाची खूप नुकसान झालेली आहे. त्याला खूप वाईट वाटतं आणि भयंकर राग पण येतो. हे आपल्याला सर्वांना माहीत आहे की शेतकरी म्हणजे रक्ताचं पाणी होईपर्यंत शेतात कष्ट करत असतो आणि असे कष्ट केल्यानंतर शेताचे नुकसान पाहून त्याला भयंकर राग येणं स्वाभाविक आहे. आणि तसाच त्याला राग आला आणि मग त्याला वाटलं की आज आपण पाहू कोणाचे ढोरं येतात, कोण माझे नुकसान करतात शेतातली. मग तो रात्री थोड्या फार दूर अंतरावर एक हातामध्ये चांगल्या प्रकारे व्यवस्थित काठी घेऊन, लाकूड घेऊन तो बसून लक्ष देतो, पहारा देत असतो. मग ठरलेल्या वेळेनुसार या दोन्ही गायी येतात आणि निवांतपणे रोजच्यासारखं त्यांचं तो पिकामध्ये चारा खाणं सुरू असतं. आणि तो शेतकरी सर्व तयारीने म्हणजे अतिशय चांगलं मजबूत लाकूड घेऊन तयारच असतो. त्या दोन्ही गायी चारा खाण्यात मग्न असतात आणि तो अचानक लाकूड घेऊन मारायला सुरू करतो. आता गंमत अशी असते की ओढाळ गाईला याचा अनुभव असतो, ती रोजच कुठे ना कुठेतरी तिला कोणीतरी मारत असतं, कोणी हाकलून लावत असतं, कोणी पळून लावत असतं आणि म्हणून तिला पळून जाण्याची सवय असते, सटकून जाण्याची. आणि यामुळे ती ताबडतोब एक दोन फटके बसली की तिथून पळून निघून जाते. हिला अनुभव नसतो, ही शेतकऱ्याच्या ताब्यात सापडते. तो शेतकरी सर्व राग या म्हणजे या गोठ्यातल्या गाईवर मोकळ्या मनानं तो राग काढतो आणि त्या गाईला आपल्या शेतात बांधून ठेवतो. इकडे सकाळ झाल्यानंतर तो गाईचा मालक गोठ्यात येतो तर पाहतो गाय दिसत नाही. त्याला वाटतं गाय कुठे गेली आहे असेल, तशी आपली गाय तर शांत आहे, गरीब आहे, अशी कुठे जात नाही, काय झालं, काय कोणी काय चोरून तर नेली नसेल ना, असा तो विचार करू लागला. तेवढ्यात तो शेतकरी त्या गाईला घेऊन तिथं पोहोचतो आणि त्या गाईच्या मालकाशी भांडतो. माझं किती नुकसान झालं, मी 5-6 दिवस गावाला गेलो तर माझं संपूर्ण पीक खराब केलं, माझं नुकसान झालं, आता माझी नुकसान भरपाई दे, असं म्हणून तो बराच त्या गाईच्या मालकाला भांडत असतो. आता चूक झाली म्हणून तो ऐकूनही सर्व घेतो, नुकसान भरपाई देण्याचं कबूलही करतो. आता त्यालाही गाईचा भयंकर राग येतो की आपल्याला म्हणजे उभ्या आयुष्यात आपल्याला कोणी बोललं नाही आणि या गाईमुळे मला कोणाचे बोलणे ऐकून घ्यावे लागले. आणि मग तो मालकही त्या गाईला एक लाकूड घेतो आणि बऱ्यापैकी तिला पुन्हा त्या गाईला मारतो. म्हणजे तिकडे शेतकऱ्यांना तर मारलंच होतं आणि आता इकडे मालकही पण खूप मारतो. आणि तो मालक एवढ्यावरच नाही थांबला, त्याने त्या गाईच्या गळ्यात एक लोडणं बांधलं. लोडणं म्हणजे एक गोलाकार लाकूड, तिच्या गोळ्या म्हणजे तिच्या गळ्यात दोर बांधून ते पायामध्ये सोडल्या जातं. त्याच्यामुळं म्हणजे ते जास्त जोरात चलता येत नाही किंवा पळू लागली की ते लाकूड त्यांच्या पायाला लागते गाईच्या, आणि अशा पद्धतीने तिला ते पळता येऊ नये त्याची एक म्हणजे त्याची एक प्रकारची तिला शिक्षा म्हणा किंवा त्या चोरी करती किंवा असं ती करती म्हणून तिला ते लोडणं बांधून दिलं आणि लोडणं बांधून वरून तिच्या गळ्यामध्ये एक घंटा तिच्या गळ्यात बांधला. म्हणजे ती जर इकडे तिकडे गेली की घंट्याच्या आवाजाने लक्षात येण्यासाठी. अशा प्रकारे ओढाळ गायीच्या संगतीने एक सज्जन गरीब गायीची अवस्था कशी झाली ते या ओळीमध्ये आमच्या कविकर्त्यानं सांगितलेलं आहे की ओढाळाच्या संगे होय शिक्षापण विटंबना जाण काष्ट घंटा. त्या ओढाळ गायीच्या संगतीमुळे शिक्षापण तर झालेच आणि वरून जी विटंबना म्हणजे ही लोडणं आणि घंटा हेही प्राप्त झालं. म्हणून आपण संगत करत असताना अतिशय काळजीपूर्वक त्याच्या संगतीची निवड करायला पाहिजे. म्हणून सर्वज्ञांनी सुद्धा संगत कशी असावी हे सांगत असताना आपल्या अपेशी म्हणजे आपल्यापाशी म्हणजे स्वतःपेक्षा पुढला व्यक्ती हा विद्वान असायला पाहिजेत, हा ज्ञात असायला पाहिजेत, संस्कार संपन्न असायला पाहिजेत आणि अशा व्यक्तीसोबत आपण संगत करायला पाहिजेत. जीवन जगत असताना एरवी जो नियम म्हणजे पाळला आपण हा संगतीचा, तर आपले जी आपल्या जीवनात येणाऱ्या अनेक अडचणी, दुःख, संकष्ट याचे निवारण होईल. आपला जीवन प्रवास हा निर्विघ्नपणे व्यतीत करण्यास खूप मोठी मदत आपल्या या संगतीच्या गुणामुळे आपल्याला प्राप्त होऊ शकते. अशा पद्धतीने एका संगतीच्या म्हणजे एक वाईट संगतीच्या निष्पन्नामुळे काय होईल आणि चांगल्या संगतीच्या निष्पन्नामुळे काय होईल या सिद्धांताचा आपण एक आकलन करावं. आणि चांगल्या संगतीचा सर्वज्ञांनी जे आपल्याला सांगितलं की आपल्यापाशी कोणीतरी ज्ञात आणि विरक्ताची आपण संगत करावं, ही आज्ञा आपल्या जीवनात आपण सर्वांनीच अंमलात आणावी. या सिद्धांताचं पालन आपल्याकडून साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू करून घेऊ ही सदिच्छा व्यक्त करून लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.